सात हा आकडा महत्वाचा आहे. टीम इंडियाने टी ट्वेंटी वर्ल्ड कप सात धावांनी जिंकला. एम एस धोनीच्या जर्सीचा नंबर सात. सात आकड्याचा संदर्भ आला की फॅन आपसुकच थाला फॉर अ रिझन म्हणतो. इन्स्टावर हा ट्रेंड तुफान चालला. हाच सातचा ट्रेंड महाराष्ट्राच्या राजकारणात देखील सुरू आहे. महायुतीचा विजय आणि महाविकास आघाडीचा पराभव करणारा हा ट्रेंड चर्चेत आलाय. कॉंग्रेससाठी तर साडेसातीची दशा या सात आकड्यांमुळे आली आहे. या सात आकड्याने कॉंग्रेसचा पुन्हा घात केलाय का? चला यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. क्रिकेटमध्ये अकरा खेळाडू असतात आणि वरचा एक खेळाडू राखीव असतो. तशीच अवस्था यंदाच्या विधान परिषद निवडणुकीची होती. अकरा जागांसाठी बारा उमेदवार, यातला राखीव कोण ठरेल? खेळाडू म्हणून विधान परिषदेच्या मैदानात उतरणारे अकरा जण कोण, याचा फैसला काल झाला. महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची होती. आपल्या गटांवर आमदारांचा विश्वास दाखवणारी होती. मात्र कॉंग्रेससाठी आत्मचिंतन करायला लावणारी ही निवडणूक ठरली आहे. कॉंग्रेसची मतं पुन्हा फुटली आहेत. पुन्हा सातची साडेसाती कॉंग्रेसने अनुभवली. मागच्या वेळी विधान परिषदेची निवडणूक झाली तेव्हा congress सत्तेत होती. चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी देण्यात आली होती, तरी त्यांचा पराभव झाला. हा पराभव झाला सात मतांनी. आता पवार गट पुरस्कृत शेकापचे jayant patil पराभूत झाले, ते सुद्धा सात मतांनी. महाराष्ट्र विधान परिषदेतील अकरा जागांसाठी शुक्रवारी निवडणूक झाली. यात महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार विजयी झालेत. विरोधी पक्षाकडून तीन उमेदवार रिंगणात होते. त्यापैकी राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाच्या पाठिंब्यावर jayant patil उभे होते, त्यांचा मात्र पराभव झाला. या पराभवाची कारणं शोधली जात आहेत. सध्या महाविकास आघाडीमध्ये यावर मंथन चालू आहे. त्याचवेळी महाविकास आघाडीच्या कोट्यातली नेमकी कुणाची मतं महायुतीकडे गेली हे कोडं सुटता सुटत नाहीये. अशा ठाकरे गटाचे संजय राऊत समोर आले. महाविकास आघाडीत ठाकरे गट आणि कॉंग्रेसमध्ये रस्सीखेच मोठी आहे. लोकसभा निवडणुकीपासून हे सुरू आहे. लोकसभेत congress मोठा भाऊ ठरलाय. वरचेवर स्वबळाचे नारे दिले जात आहेत. अशात राऊतांनी मोठं विधान केलंय. त्यांनी कॉंग्रेसवर गंभीर आरोप केलेत. कॉंग्रेसची सात मतं फुटली हे स्वतः nana patole मान्य केलंय. पण सात मतं फुटली यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. मागच्या विधान परिषद निवडणुकीत चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव झाला. ते करणारे हे सात लोक होते. दोन वर्षांपूर्वी हंडोरे यांच्या बाबतीत या सात लोकांनी बेईमानी केली. आपल्याच उमेदवाराला पाडलं होतं. कॉंग्रेसची ही सात मतं गेल्या दोन वर्षांपासून congress बरोबर नाहीयेत, ती फक्त कागदावर सोबत आहेत. तेव्हा ती लोक नावानी समोर आली होती. आता ही तीच सात लोक आहेत असं राऊत म्हणतायत. राऊत महायुतीवर पुन्हा तुटून पडल्याचं पाहायला मिळालं. निवडणुकीत घोडा बाजारावर त्यांनी बोट ठेवलं. राऊत म्हणाले, कॉंग्रेसच्या या सात जणांना सोबत घेऊन कालचा जो खेळ केला त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्र जिंकला असं काही होत नाही. लहान पक्ष अपक्ष सरकारबरोबर राहत असतात. काल तर आमदारांचा भाव तुम्ही पाहायला हवा होता. शेअर बाजाराप्रमाणे आमदारांचा भाव चढत होता. तो भाव वीस ते पंचवीस कोटींच्या घरात होता. शिवाय नुसता भाव नाही, काही आमदारांना दोन एकर जमीनही दिली असा दावाही संजय राऊत यांनी केला.
लोकसभेनंतर महाविकास आघाडीचा आत्मविश्वास बळावला होता. विधान परिषद निकालात महायुतीला मागे ढकलण्याची तयारी करण्यात आली होती. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी शुक्रवारी मतदान झालं. भाजपाकडून देण्यात आलेले पाचही उमेदवार जिंकून आले. सदाभाऊ खोत यांना पहिल्या पसंतीची मतं कमी मिळाली, पण दुसऱ्या पसंतीच्या मतांवर ते निवडून आले. त्या पाठोपाठ सत्तेतील शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी congress अजित पवार गट यांचेही प्रत्येकी दोन उमेदवार जिंकून आले. दुसरीकडे ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर आणि कॉंग्रेसच्या प्रज्ञा सातव या जिंकून आल्या, पण jayant patil यांना अवघी बारा मतं मिळाली. sharad pawar गटाची सगळी मतं jayant patil यांना मिळाली असताना दुसऱ्या किंवा तिसऱ्या पसंतीची मतं त्यांना मिळू शकली नाहीयेत. दरम्यान congress त्या सात जणांवर कारवाई करेल का, हा प्रश्न आता विचारला जातोय. पण या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.